तुटलेलं नातं, उमललेले प्रश्न. राहुल आणि स्वातीचं लग्नाला फक्त 2 वर्ष झाली होती. सुरुवातीच्या दिवसांत दोघांचं नातं खूप सुंदर होतं. लहानसहान गोष्टींवरून खट्याळ भांडणं, एकत्र केलेल्या सहली, एकत्र बनवलेले स्वप्न, सगळं खूप गोड होतं. राहुल ऑफिसमधून घरी आला की स्वाती त्याच्या आवडत्या चहाचा कप तयार ठेवायची. त्याच्या दिवसाची थकवा जणू तिच्या हास्यात हरवून जायचा. काही महिन्यांनी स्वातीने त्याला सांगितलं की ती प्रेग्नंट आहे. राहुलचं आनंदाने अक्षरशः डोळे पाणावले. त्याने तिला घट मिठी मारली, आपलं बाळ, आपल्या दोघांचं बाळ. तो खुशीत हरवून गेला. पुढची काही महिने तो जास्तीत जास्त काळजी घेऊ लागला. ऑफिसमध्ये कितीही व्यस्त असला तरी वेळ काढून तो तिला डॉक्टरकडे घेऊन जायचा. रात्री उशिरा तिला भूक लागली तर स्वतः उठून स्वयंपाकघरात काहीतरी बनवायचा. बाळाच्या जन्माची तयारी म्हणून तो हळूहळू घर सजवत होता. स्वातीच्या चेहऱ्यावर आनंद असायचा, पण तिच्या मनात मात्र एक प्रचंड भीती घर करून बसली होती. तो दिवस आला, जेव्हा राहुलला सत्याचा अंदाज आला. रुग्णालयात डॉक्टरांनी दिलेला रिपोर्ट त्याच्या हातात होता. रक्तगट, मेडिकल तपासण्या, आणि त्याला एक धक्काच बसला, त्या बाळाचं जनुक त्याचं नव्हतंच. त्याच्या छातीत जणू कुणीतरी दगड ठेवला होता. डोळ्यासमोर अंधार झाला. त्याला काही काळ बोलताही आलं नाही. डॉक्टर काहीतरी समजावून सांगत होते, पण त्याच्या कानावर पडत नव्हतं. फक्त एकच वाक्य त्याच्या मनात घुमत राहिलं, हे बाळ तुझं नाही. तो घरी परतला. रात्री घरात पूर्ण शांतता होती. स्वाती सोफ्यावर बसून होती, पण तिचे डोळे सतत दरवाजाकडे होते. राहुल आत आला तेव्हा तिचं हृदय जोरजोराने धडधडू लागलं. त्याने तिच्याकडे पाहिलं, डोळ्यांत वेदना, राग आणि न बोललेले हजार प्रश्न. स्वाती, त्याचा आवाज थरथरत होता, सांग. हे खरं आहे का? माझ्या आयुष्यातला सगळ्यात मोठा आनंद तू मला खोटं बोलून दिलास? स्वातीच्या डोळ्यांतून अश्रू ओघळले. ती काही क्षण गप्प राहिली, पण नंतर थरथरत म्हणाली, राहुल, मी खूप प्रयत्न केला तुला सांगायचा, पण धाडस झालं नाही. हे बाळ खरं आहे, तुझं नाही. राहुलच्या हातातला चहा कप जमिनीवर कोसळून फुटला. त्याला स्वतःचा श्वासही आवरत नव्हता. कोण आहे तो? त्याने थरथरत्या आवाजात विचारलं. स्वाती काही बोलू शकली नाही. शांततेत फक्त तिचा हुंदका ऐकू येत होता. मग तिने हळूच सांगितलं, तो माझा जुना मित्र. कॉलेजपासूनचा. तुला माहीत नव्हतं, पण माझ्या आयुष्यात तो एकदा होता. लग्नाआधीचं नातं. मला वाटलं सगळं संपलं, पण एका क्षणाची चूक माझं आयुष्य उद्ध्वस्त करून गेली. राहुलला डोळ्यांवर विश्वास बसत नव्हता. त्याने स्वातीला घट धरून ठेवलेलं विश्वासाचं नातं एका क्षणात तुटलं होतं. त्याच्या मनात हजार प्रश्न होते, आपलं प्रेम खोटं होतं का? माझं स्वप्न काय? मी ज्यासाठी दिवस रात्र झटत होतो, ते सगळं नुसतं वाळूचं किल्ले होते का? रात्रभर त्याला झोप लागली नाही. तो कधी तिच्याकडे पाहायचा, कधी भिंतीकडे. त्याच्या डोळ्यांतून आसवं गळत होती. स्वाती त्याच्या पायाशी बसून रडत होती. माझी चूक आहे राहुल, पण हा निरपराध जीव, त्याला दोष नको लावू, ती रडत म्हणाली. राहुलचं मन फाटलं होतं. एका बाजूला त्याचं प्रेम, त्याचे तुटलेले स्वप्न, विश्वासघाताचं दुःख, आणि दुसऱ्या बाजूला अजून जन्मालाच न आलेलं निरपराध बाळ.
पुढचे दिवस नरकासारखे गेले. राहुल फारसं बोलायचा नाही. ऑफिसला जायचा, पण काही कामात मन लागत नसे. घरी यायचा, पण घरातल्या भिंती देखील त्याला ओळखीच्या वाटत नव्हत्या. स्वाती सतत अपराधीपणात जगत होती. एके दिवशी राहुलने तिच्याकडे पाहिलं आणि शांतपणे म्हणाला, "स्वाती, मी तुला माफ करू शकत नाही. पण या बाळाचा दोष नाही. मी त्याचा बाप म्हणून जगणार नाही, पण तो जगावा. त्याला तुझी गरज आहे." त्याच्या डोळ्यातून पुन्हा अश्रू वाहू लागले. स्वाती हुंदके देत होती. तिला कळत नव्हतं हे नातं आता कुठे जाईल. शेवटी राहुलने निर्णय घेतला. तो घर सोडून गेला. पण जाण्याआधी एकच गोष्ट म्हणाला, "स्वाती, मी तुला आयुष्यभर विसरू शकणार नाही. तुझ्यावरील प्रेम मरलं नाही, पण विश्वास मेला. आणि विश्वासाशिवाय नातं जगत नाही. तुझ्या पोटातलं बाळ जगावं, त्याला आयुष्य द्यावं, पण माझं आयुष्य आता तुटलं आहे." स्वाती दारात उभी राहून रडत होती. राहुल दूर जात होता. त्या रात्री त्याने मागे वळून पाहिलं नाही. राहुल घर सोडून निघून गेला. त्या रात्रीनंतर स्वातीचं आयुष्य जणू काळोखात हरवलं. घरातील प्रत्येक कोपरा त्याच्याविना ओसाड झाला होता. दरवाज्यात उभं राहून ती खूप वेळ रडत राहिली, पण राहुल एकदाही मागे वळून पाहिला नाही. तिच्या डोळ्यांतला तो शेवटचा कटाक्ष, त्यात प्रेम होतं, वेदना होत्या, पण तुटलेला विश्वास सर्वात जास्त जाणवत होता. काही दिवसांनी शेजाऱ्यांनी, नातेवाईकांनी विचारायला सुरुवात केली, "राहुल कुठे आहे? कधी येतो नाही घरी?" स्वातीने नेहमीचं हसून उत्तर दिलं, पण आतून ती तुटत चालली होती. तिच्या पोटातलं बाळ हळूहळू वाढत होतं आणि प्रत्येक हालचालीसोबत राहुलची आठवण तिचं हृदय फाडत होती. राहुल शहर सोडून दुसऱ्या ठिकाणी गेला. एका लहान फ्लॅटमध्ये राहू लागला. ऑफिसला जात होता, काम करत होता, पण मन मात्र शांत नव्हतं. रात्री झोप येत नव्हती. टेबलावर ठेवलेल्या जुन्या फोटोफ्रेममध्ये स्वातीचं हसणारं चेहऱ्याचं छायाचित्र त्याला वारंवार चिडवत होतं. तो कधी रागाने फोटो जमिनीवर आपटून तोडून टाकायचा, तर कधी त्या तुकड्यांवर डोळ्यांतलं पाणी गळायचं. एकदा ऑफिसमधल्या सहकाऱ्याने त्याला विचारलं, "तू एवढा एकटं एकटं का वागतोस? घरी बायको नाही का?" राहुलचं हृदय एकदम आवळून आलं. त्याने हळूच उत्तर दिलं, "होती." आणि तिथेच गप्प बसला. महिने गेले. स्वातीने एका गोड मुलाला जन्म दिला. त्या क्षणी तिच्या डोळ्यांतून ओघळणारे अश्रू वेगळे होते, अपराधीपणाचे, पण एका आईच्या प्रेमाचेही. तिने बाळाला छातीशी धरलं, त्याच्या छोट्या बोटांना हातात घेतलं आणि पुटपुटली, "तू निरपराध आहेस. तुझ्यासाठी मी सगळं सहन करीन." पण समाजाने तिला शांत बसू दिलं नाही. नवराशिवाय मुलं झालंय, नक्की काहीतरी चूक आहे. लोकांच्या कुजबुज्या तिच्या कानावर पडायच्या. काही वेळा तिला सरळ तोंडावर टोमणेही मारले जायचे. पण ती काही बोलायची नाही. फक्त बाळाला घट मिठी मारून रडायची. दरम्यान राहुलला या सगळ्याची माहिती मिळत होती. एका जुन्या मित्रामार्फत त्याला कळलं की स्वातीने मुलाला जन्म दिला आहे. त्या क्षणी त्याचं मन द्रवलं. तो माझा नाही, पण तरीही तिचं एकटं राहणं योग्य आहे का? त्या बाळाचा दोष काय? तो विचार करू लागला. पण त्याच्यात धाडस नव्हतं. बाळाला पाहायला जाणं, स्वातीसमोर उभं राहणं, हे सगळं खूप जड होतं.
वेळ सरत गेला. बाळ मोठं होऊ लागलं. आता तो चालू लागला होता, बोलू लागला होता. त्याला बाबाचा चेहरा माहिती नव्हता. एकदा स्वातीला त्याने निरागसपणे विचारलं, "आई, माझे बाबा कुठे आहेत?" त्या प्रश्नाने स्वातीचं हृदय थरारलं. डोळ्यातलं पाणी लपवत ती फक्त एवढं म्हणाली, "बाळा, तुझे बाबा खूप दूर आहेत. पण तू माझा आहेस आणि मी तुझी आहे." बाळ तिच्या कुशीत शिरलं आणि तिने रडत त्याला घट्ट मिठी मारली. राहुल मात्र अजूनही स्वतःशी झुंजत होता. एकीकडे विश्वासघाताचं दुःख, दुसरीकडे बाळाच्या निरागसतेचं ओझं. तो अनेकदा त्या फ्लॅटच्या खिडकीत उभा राहून स्वतःला विचारायचा, मी खरंच इतका कठोर आहे का? त्या छोट्या जीवाला एकदा तरी पाहण्याची मला परवानगी नाही का? एकदा त्याने ठरवलं. तो अचानक स्वातीच्या गावाकडे गेला. लांबूनच त्याने घर पाहिलं. दारात छोटं बाळ मातीशी खेळत होतं. बाळ हसत होतं, पाय घसरत होते आणि स्वाती धावत येऊन त्याला धरून घेत होती. ते दृश्य पाहून राहुलच्या डोळ्यांतून अश्रू वाहू लागले. तो पुढे जायचा प्रयत्न करत होता, पण पाय जड झाले होते. मनात आवाज येत होता, जा, त्याला सांग की तू त्याचा बाबा आहेस. पण लगेच दुसरा आवाज घुमत होता, नाही, तू नाहीस. तू खोटं बोलू शकत नाहीस. तो परत निघून गेला. स्वातीला मात्र जाणवलं होतं. खिडकीतून तिने राहुलचा मागे वळलेला चेहरा पाहिला. तिचं हृदय कापलं, पण ती काही बोलली नाही. काही वर्षांनी बाळ शाळेत जाऊ लागलं. एका पालक बैठकीला सगळ्या मुलांचे वडील आले होते. तेव्हा तो लहानगा निरागसपणे म्हणाला, "आई, माझे बाबा कधी येणार?" त्या क्षणी स्वातीचे डोळे पाणावले. तिने फक्त त्याच्या केसांवरून हात फिरवला. राहुलही दूरवर एकटं आयुष्य जगत होता. त्याच्या आयुष्यात कोणी आलं नाही. तो स्वतःला सतत शिक्षा देत राहिला. पण जेव्हा जेव्हा त्याला मुलांचा खेळ दिसायचा, तेव्हा त्याच्या डोळ्यांत तोच छोटा जीव यायचा. काळ पुढे सरकत गेला. स्वातीचं बाळ आता 7 वर्षांचं झालं होतं. त्याचं नाव होतं आरव. गोड, निरागस, सतत प्रश्न विचारणारा. त्याला माहीत होतं की सगळ्या मित्रांचे बाबा आहेत, पण त्याचे मात्र नाहीत. शाळेत मित्र विचारायचे, "तुझे बाबा कुठे आहेत?" आणि तो थोडा गोंधळून जायचा. कधी शांत राहायचा, कधी आईकडे धावत जाऊन विचारायचा, "आई, माझे बाबा खरंच नाहीत का?" स्वातीचं हृदय त्या क्षणी हजार तुकड्यांत तुटायचं. पण ती प्रत्येक वेळी त्याला हळुवारपणे जवळ घेत म्हणायची, "आरव, बाबा आहेत. पण ते खूप दूर गेले आहेत. तू मोठा झालास की तुला सगळं कळेल." दरम्यान राहुल अजूनही एकटाच राहत होता. पण आतून त्याला शांती मिळत नव्हती. रात्री ऑफिसवरून परतताना त्याच्या मनात सतत तो छोटा मुलगा यायचा. त्याने अनेकदा ठरवलं होतं की तो परत जाऊन आरवला भेटेल, पण प्रत्येक वेळी धैर्य कमी पडलं. त्याला असं वाटायचं, मी परत गेलो तर स्वाती पुन्हा तुटेल का? समाज काय म्हणेल? आणि सगळ्यात महत्त्वाचं, तो मुलगा मला स्वीकारेल का? एकदा मात्र नशिबाने संधी दिली. राहुलच्या कंपनीने शाळेतल्या पेरेंट्स डे कार्यक्रमाचं प्रायोजकत्व घेतलं होतं. त्याला औपचारिकरित्या शाळेत जावं लागलं. तिथेच त्याने आरवला पहिल्यांदा जवळून पाहिलं. छोटा मुलगा स्टेजवर कविता म्हणत होता. गोड आवाज, निरागस चेहरा आणि राहुलच्या डोळ्यांत पाणी आलं. कविता संपल्यावर सगळे टाळ्या वाजवत होते, पण राहुलच्या हृदयात वादळ उसळलं होतं.
हा माझा नाही, पण तरीही हा माझाच आहे. त्याला तीव्र ओढ जाणवत होती. कार्यक्रम संपल्यानंतर स्वाती आरवला घेऊन बाहेर पडली. अचानक तिची नजर राहुलवर पडली. दोघेही काही क्षण न बोलता एकमेकांकडे पाहत राहिले. डोळ्यांत हजार प्रश्न होते, हजार भावना होत्या. आरवने निरागसपणे विचारलं, "आई, हा कोण?" स्वाती घाबरली, पण तिच्या डोळ्यांतून अश्रू वाहू लागले. तिने हळूच उत्तर दिलं, "बाळा, हे." ती थांबली. तेवढ्यात राहुल स्वतः पुढे आला. तो गुडघ्यावर बसला, आरवकडे हसत पाहिलं आणि म्हणाला, मी तुझा बाबा नाही रे. पण जर तुला हवं असेल तर मी तुझ्यासोबत खेळायला, तुझ्यासोबत चालायला, तुला सांभाळायला तयार आहे." आरव गोंधळला, पण त्याला त्या डोळ्यांतली आपुलकी जाणवली. तो हळूच राहुलच्या मिठीत शिरला. त्या क्षणी राहुलच्या आयुष्यातल्या सगळ्या तुटलेल्या तारा जणू एकत्र बांधल्या गेल्या. स्वाती मात्र थरथरत होती. "राहुल, तुला अजूनही माझ्यावर राग असेल, माझा तिरस्कार असेल. पण या मुलावर प्रेम कर. तो निरपराध आहे." राहुलने तिच्याकडे पाहिलं. त्याच्या डोळ्यांत राग नव्हता, फक्त खोल दुःख होतं. तो शांतपणे म्हणाला, "स्वाती, मी तुला माफ केलं आहे असं म्हणू शकत नाही. विश्वास पुन्हा निर्माण होऊ शकत नाही. पण एवढं नक्की, या मुलाला मी एकटं सोडणार नाही. त्याच्या जीवनात एक माणूस म्हणून, एक आधार म्हणून, मी कायम उभा राहीन." त्या रात्री बराच वेळ तिघेही एकत्र बोलत बसले. आरव झोपून गेला, त्याच्या चेहऱ्यावर निरागस हास्य होतं. राहुल आणि स्वाती मात्र भूतकाळ आठवत होते. "आपण दोघं कधीच पूर्वीसारखे होऊ शकणार नाही," राहुल हळूच म्हणाला. "मला माहीत आहे," स्वातीने अश्रू पुसले, "पण मला आता फक्त इतकं हवंय की आरवला त्याच्या आयुष्यात बाबाची सावली मिळावी." राहुल शांतपणे मान डोलवली. काळ गेला. राहुल आरवच्या आयुष्यात हळूहळू मिसळू लागला. शाळेचे कार्यक्रम, खेळ, अभ्यास, तो सर्वत्र सहभागी होऊ लागला. लोक कुजबुजत होते, समाजाने प्रश्न विचारले, पण त्या तिघांना त्याची पर्वा नव्हती. आरवला फक्त एवढंच कळत होतं, माझ्या आयुष्यात बाबा आहेत. स्वातीला समाधान मिळालं, माझ्या मुलाला सावली मिळाली. आणि राहुलला मिळालं, तुटलेल्या नात्यातूनही उमललेलं एक नवं आयुष्य. प्रेम तुटू शकतं, विश्वास हरवू शकतो, पण निरपराध जीवाचं भविष्य वाचवण्यासाठी माणूस पुन्हा उभा राहू शकतो. आरव आता 16 वर्षांचा झाला होता. उंचापुरा, हुशार आणि समजूतदार मुलगा. शाळेत तो सर्वांचा आवडता होता. अभ्यासात तर उत्तमच, पण खेळात, सांस्कृतिक कार्यक्रमांतही तो मागे नव्हता. त्याचं हास्य राहुलला खूप काही विसरायला लावत असे. राहुलने आरवच्या आयुष्यात बाबा ची भूमिका निभावली होती, पण त्याला अजूनही एक गोष्ट सतावत असे, आरवला खरं सत्य माहीत नाही. स्वाती मात्र सतत टाळत होती. तिचा विश्वास होता, मुलाला कधीही असं सत्य सांगू नये, त्याच्या मनावर ओरखडे उमटतील. पण आयुष्य कायम लपून राहत नाही. एका दिवशी शाळेत प्रोजेक्टसाठी आरवने फॅमिली ट्री तयार केला. त्याने घरी येऊन आईला विचारलं, "आई, माझ्या बाबांचे आजोबा, आजींचं नाव काय?"
बाबांचं जन्मगाव कुठे आहे?" स्वाती गोंधळली. तिच्या ओठांवर उत्तर होतं नाही. त्या रात्री ती रडत राहिली. राहुलही शांत नव्हता. त्याला वाटलं, आता वेळ आली आहे. 2 दिवसांनी त्यांनी आरवला बसवून शांतपणे सगळं सांगितलं. स्वातीचे हात थरथरत होते, राहुलच्या डोळ्यांत पाणी होतं. स्वाती हळू आवाजात म्हणाली, "आरव, तुला आम्ही आजवर एक सत्य लपवलं. राहुल तुझा जन्मदाते बाबा नाही. पण त्याने तुला ज्या प्रेमाने वाढवलं, त्या प्रेमापुढे कोणत्याही रक्ताच्या नात्याला किंमत नाही." आरव काही क्षण निःशब्द बसला. त्याच्या चेहऱ्यावर धक्का, संभ्रम आणि थोडा रागही होता. "म्हणजे तुम्ही मला खोटं बोललात? माझा खरा बाबा कोण आहे?" स्वातीचा हुंदका निघाला. राहुलने तिचा हात धरला आणि शांतपणे म्हणाला, "आरव, हे तुझ्या आईच्या आयुष्यातली एक चूक होती. पण त्या चुकांचा बोजा तुला उचलायला नको. मी तुझ्या आयुष्यात आलो, कारण मला वाटलं तू माझा आहेस. आणि आजही मला वाटतं, तू माझाच आहेस." आरव उठून गेला. त्याला हे पचवायला वेळ हवा होता. संपूर्ण रात्र तो गप्प होता. दुसऱ्या दिवशी शाळेतही त्याचा चेहरा उदास होता. पण काही दिवसांनी तो परत आई बाबांसमोर आला. त्याच्या डोळ्यांत अश्रू होते, पण त्याने घट्ट आवाजात म्हटलं, "आई, बाबा, माझ्या जन्माचा सत्य कळलं, पण माझं आयुष्य त्या सत्यावर नाही, तर तुमच्या प्रेमावर उभं आहे. माझ्यासाठी बाबा म्हणजे ते, जे मला हात धरून चालायला शिकवतात, जे माझ्या प्रत्येक यशावर डोळे पाणावतात. आणि ते तुम्ही आहात, राहुल बाबा." हे ऐकून राहुलचे डोळे भरून आले. त्याने आरवला मिठी मारली. स्वातीच्या चेहऱ्यावर वर्षानुवर्षांनंतर समाधानाचं हास्य उमटलं. त्या दिवसानंतर आरवमध्ये एक वेगळाच आत्मविश्वास आला. तो आईला म्हणायचा, "आई, चूक कोणाची होती याला काही अर्थ नाही. पण तू मला एकट्याने जन्म दिलास, आणि बाबा, राहुल, यांनी मला जगायला शिकवलं. त्यामुळे मी या दोघांचा आहे." काळ पुढे गेला. आरवने उच्च शिक्षण पूर्ण केलं. समाजात त्याने स्वतःचं नाव कमावलं. त्याने मुलाखतीत एकदा सांगितलं, "माझं आयुष्य मला दोन लोकांनी दिलं, आई, जिने मला जन्म दिला, आणि बाबा, ज्यांनी मला माणूस बनवलं. रक्ताचं नातं हे देव देतो, पण मनाचं नातं माणूस स्वतः निर्माण करतो." ही वाक्य ऐकून प्रेक्षक टाळ्या वाजवू लागले. स्टेजवर बसलेल्या राहुल आणि स्वातीचे डोळे पाणावले होते. विश्वास तुटला तरी नातं जिवंत ठेवता येतं, जर त्यामध्ये प्रेम आणि त्याग असेल तर. आणि मुलाच्या डोळ्यांतून शेवटी दिसतं, खरं नातं रक्ताचं नसतं, तर हृदयाचं असतं.